पंचवीस ऑगस्टला सकाळी मनपा सभागृह नेता तुषार भारतीय यांनी छत्री तलावची पाहणी केली. तुषार भारती यांनी छत्री तलाव पर्यटन स्थळ नागरिकांसाठी लवकरच सुरू करण्याचे निर्देश या पाहणी दरम्यान दिले. भारतीय यांनी सदर कामाची संपूर्ण पाहणी केली व सदर काम गतीने पूर्ण करावे, अमरावतीकर नागरिकांना पर्यटन स्थळ उपलब्ध करून द्यावे अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. बीओटीची प्रक्रिया सुरू करून सदर विषय मंजुरीकरिता सप्टेंबरच्या सर्वसाधारण सभेत ठेवण्यात यावा. या ठिकाणी ओपन थिएटर व्यवस्था करण्यात आली असली तरी इथे लेझर शो सदर कामात प्रस्तावित करून दररोज सुरू ठेवण्याची व्यवस्था करावी अशा सूचना मनपा शहर अभियंत्याला देण्यात आल्या. कंत्राटदाराने सदर ठिकाणी त्वरित सुरक्षा गार्डची नियुक्ती करावी, तलावाच्या बाजूने सुरक्षा कठडे लावावे, पाथवेला सुशोभित करणारे लाईट लावून सदर काम त्वरित पूर्ण करावे, हायमास्ट लाईट लावण्यात आले असून ते कार्यान्वित करावे, छत्री तलावमध्ये बोटिंग सुरू करण्यासाठी त्वरित प्रक्रिया राबवण्याचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले. छत्री तलाव परिसर विकसित करणे असे प्रकल्पाचे नाव आहे. या प्रकल्पाचा सल्लागार Fourth Dimension Architect Private Limited Pune हे आहे. या प्रकल्पात पाथवे, घाट, स्वच्छता गृह, फूड कोर्ट, तिकीट घर, गझिबो, कंपाऊंड वॉल, प्रवेशद्वार, open gym, kids play area, horticulture इत्यादी कामांचा समावेश आहे. सदर कामाचा कंत्राटदार J P E and N I R Mumbai हे आहे. स्वच्छतागृह व फूड कोर्टचे काम प्रगतीपथावर आहे. पाथवे व घाटाचे तलावाबाजूचे काम सुरू आहे. प्रवेशद्वार, सुरक्षा कक्ष व तिकीट कक्षाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. या परिसरात सुसज्ज पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. छत्री तलाव येथील गणपती विसर्जन स्थळाचीही पाहणी यावेळी करण्यात आली. सदर विसर्जन स्थळ नव्याने निर्माण करण्यात आले असून सदर ठिकाणी संपूर्ण व्यवस्था करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. यावेळी शहर सुधार समिती सभापती अजय गोंडाने, नगरसेविका संध्या टिकले, नगरसेवक ऋषी खत्री, बलदेव बजाज, शहर अभियंता रवींद्र पवार, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, उपअभियंता श्यामकांत टोपरे, प्रमोद इंगोले, अभियंता आनंद जोशी, कंत्राटदाराचे प्रतिनिधी उपस्थित होते.
छत्री तलावाची पाहणी करायला मी सिटी इंजिनियर, इथले कंत्राटदार आणि या भागातले नगरसेवक माझ्यासोबत होते. ज्या ठिकाणी जे काम सुरू आहे, जवळजवळ दहा कोटीचं काम आपण आता पूर्ण करतो आहे. या ठिकाणी जे काम सुरू आहे ते अधिक स्पीडली करण्यासंदर्भातले निर्देश आम्ही कंत्राटदाराला दिलेले आहे आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण करावं आणि येणाऱ्या सप्टेंबरच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये बी ओ टी तत्वावर देण्याच्या संदर्भातला जो काही आउटलाईन आहे, जो काही फॉर्मॅट आहे तो आण आणण्यात यावा जनरल बॉडी मीटिंगसमोर. कारण हे जर काम पूर्ण झालं आणि मग हे जर बी ओ टी दिल्या गेलं नाही तर या ठिकाणच्या मेंटेनन्सचा प्रॉब्लेम येईल, या ठिकाणच्या सुरक्षिततेचा प्रॉब्लेम येईल आणि म्हणून जास्त दिरंगाई न करता, जास्त वेळ न करता त्या संदर्भातले स्पष्ट आदेश या ठिकाणी माननीय सिटी इंजिनियर साहेबांना देण्यात आलेले आहे. या ठिकाणी काही झाडं लावलेली आहेत, काही लॉन लावलेले आहेत, त्या संदर्भातल्या पण सूचना कंत्राटदाराला दिलेल्या आहेत की त्या ज्या लॉन आहेत त्याच्यावर नवीन काही ट्रीटमेंट करण्याची गरज आहे आणि फिनिशिंगच्या संदर्भात पण आपण त्या संदर्भातले आदेश दिलेले आहे. इथे जे ओपन थिएटर आहे त्या ओपन थिएटरवर दररोज संध्याकाळी लेझर शो झाला पाहिजे याचा पण विचार करण्यात आला. त्या संदर्भात काही वेगळी व्यवस्था आपल्याला करावी लागणार आहे किंवा याच्यात करता येते की काय, त्या संदर्भातले सूचना माननीय सिटी इंजिनियरला देण्यात आलेला आहे, जेणेकरून डिसेंबर महिन्यामध्ये फुल प्लेसनी हा बगीचा ही व्यवस्था जनतेसाठी उपयोगात आणले पाहिजे या संदर्भातले निर्देश आम्ही दिलेले आहेत. कंत्राटदाराच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की हे काम लवकर फास्ट करण्यात यावं, क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायचं नाही, जी क्वालिटी दिलेली आहे त्याच क्वालिटीने काम झालं पाहिजे, कुणीही ढवळाढवळ या संदर्भात करू नये, अशा संदर्भातल्या सूचना कंत्राटदाराला आम्ही दिलेल्या आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.